Aashish Jaiswal काय म्हणतात?
श्री Bachchu Kadu आणि इतर काही शेतकरी नेते यांनी जो आंदोलन सुरू केलेलं आहे त्या संदर्भामध्ये कालच माननीय मुख्यमंत्री महोदयांनी बैठक आयोजित केली होती आणि त्या बैठकीमध्ये सर्व उच्चस्तरीय मंत्रालयाच्या सर्व विभागाचे सचिव आणि मंत्री यांना बोलवण्यात आलं होतं. परंतु माननीय Bachchu Kadu साहेब आणि इतर जे काही शेतकऱ्यांचे नेते आहेत ते काही मुंबईला त्यांना येणं शक्य नव्हतं, म्हणून आज माननीय मुख्यमंत्री महोदय यांनी यांचा निरोप घेऊन मी या ठिकाणी आलेलो आहो की त्यांनी सरकार या सर्व विषयावर सकारात्मक चर्चा करायला तयार आहे आणि सरकारतर्फे मी आणि सहकार राज्यमंत्री श्री पंकज भोयर हे देखील येत आहे. मी त्यांची वाट पाहत आहे. मी पुण्याला होतो, मला तिथून तिथं निरोप मिळाल्यास मी लगेच विमान पकडून नागपूरला आलेलो आहो आणि आताच मी पंकज भोयर साहेब यांची वाट पाहत आहे. आणि सरकारतर्फे आमची सर्व शेतकरी बांधवांना आणि आंदोलनकर्त्यांना विनंती आहे की सरकारने आजपर्यंत सर्व निर्णय शेतकऱ्यांच्या हितासाठी घेतलेले आहे आणि शेतकऱ्यांच्या सर्व प्रश्नावर आणि दिव्यांगाच्या सर्व प्रश्नावर सकारात्मक निर्णय घेण्यासाठी आंदोलनकर्त्यांनी चर्चेला यावं, त्यांचे नेतृत्व करणाऱ्यांनी चर्चेला यावं आणि चर्चेतून आपण काहीतरी सकारात्मक मार्ग काढू अशा पद्धतीची विनंती मला आंदोलनकर्त्यांना या ठिकाणी करायची आहे.
न्यायालयानं म्हटलंय की त्यांना सहा वाजेपर्यंत जे आंदोलनाची जागा आहे ती सोडण्यात यावी.
न्यायालय हे अशा पद्धतीच्या आंदोलनाची कदाचित दखल घेतली असेल. मलाही काही व्हॉट्सअपवर एक मेसेज आलेला आहे, परंतु तो ती एक पॅरलल प्रक्रिया आहे जी न्यायालय करत असते आणि त्या विषयावर मला भाष्य करायचं नाही आहे. परंतु मला असं वाटतं की दिव्यांग बांधवांसाठी दीड हजारचा निर्णय अडीच हजार करण्याचा निर्णय असो की जिल्हा नियोजन समितीचा एक टक्के निधी हा दिव्यांगासाठी खर्च करण्याचा निर्णय असो, सरकारने आजतागायत दिव्यांग आणि शेतकऱ्यांच्या हितासाठी जितके निर्णय विद्यमान सरकारने केलेले आहे ते आजपर्यंत घेतलेल्या निर्णयापेक्षा जास्त मोठे आणि महत्त्वाचे आहे. आणि अजून जे काही आंदोलनकर्त्यांची मागणी आहे त्या मागणीच्या संदर्भामध्ये सरकार निश्चितच सकारात्मक विचार करेल. मी नागपूरला आलेलो आहो, पंकज भोयर साहेब यांची वाट बघत आहे आणि तो त्यांचे आगमन होताच आम्ही दोघंही आंदोलनकर्त्यांशी चर्चा करण्यासाठी जाणार आहोत.
पण तो हे काढून घे, डायरेक्ट काढून घे तिथनं, ते ऑडिओ इतका प्रॉब्लेम येतोय.
एकत्रित घ्या ना.
जय जवान, जय जवान! भारत माता की, भारत माता की! बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो, बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो! बोलो भारत माता की जय! जवान!
तेव्हा आता पुढचा एक तास हा अनेक अर्थांनी महत्त्वाचा असणार आहे. पंधरा ते वीस मिनिटांमध्ये राज्याचं जे शिष्टमंडळ आहे अर्थात दोन राज्यमंत्री हे जाऊन Bachchu Kadu यांची भेट घेऊन त्यांच्याशी चर्चा करणार आहेत. तर सहा वाजेपर्यंत मोर्चाचं स्थळ रिकामं करा असे आदेश नागपूर खंडपीठानं दिलेले आहेत. या सगळ्याबाबत कोर्टाकडून या आंदोलनाची दखल घेण्यात आलेली होती, सुमोटो याचिका दाखल करून घेण्यात आलेली होती आणि त्यानंतर Bachchu Kadu यांची जी प्रतिक्रिया आलेली होती ती प्रतिक्रिया देखील महत्त्वाची होती. माझ्यापर्यंत कोर्टाच्या निर्णयाची कुठलीही प्रत पोहोचलेली नाही, ज्यावेळेला ही प्रत पोहोचेल त्यावेळेला त्याच्यावर आम्ही विचार करू आणि त्यानंतर आमची पुढची रणनीती जाहीर करू असा पवित्रा Bachchu Kadu यांनी घेतल्याचं पाहायला मिळालेलं होतं. याशिवाय उद्या जे आंदोलन आम्ही करू ते अधिक आक्रमक असेल असा एक प्रकारे इशाराही त्यांनी दिला आहे. तर दुसरीकडे आता ही आंदोलनाच्या ठिकाणचे आपण दृश्य पाहतोय. या ठिकाणी काही नेत्यांची भाषणं सुरू आहेत. सरकारनं पूर्णपणे कर्जमाफी करावी शेतकऱ्यांची यासह प्रमुख आठ मागण्या घेऊन Bachchu Kadu यांनी आपल्या मूळ गावातून या ट्रॅक्टर मोर्चाला, या महाएल्गार मोर्चाला सुरुवात केलेली होती आणि त्यानंतर संपूर्ण राज्यभरातले जे शेतकरी नेते आहेत ते देखील पाठिंबा देण्यासाठी विविध भागातून, विविध जिल्ह्यातून, विविध गावातून सगळे शेतकरी हे बच्चू कडूंच्या सोबत नागपूरपर्यंत पोहोचलेले होते. परिणामी नागपूरला चारही बाजूंनी या शेतकऱ्यांच्या आंदोलनामुळे वाहतूक कोंडी झालेली पाहायला मिळते. काल रात्रीपासून जवळपास म्हणजे चोवीस तास होऊन गेलेले आहेत. गेल्या चोवीस तासामध्ये नागपूरमधलं काहीसं दृश्य हे असंच आपल्याला पाहायला मिळते. अनेक ट्रक असतील, ट्रॅक्टर असतील, बस असतील, लहान मोठ्या गाड्या असतील, स्कूल बसेस असतील, हे सगळेच्या सगळे सध्या अडकून पडलेले पाहायला मिळतात. आता या सगळ्याची दखल कोर्टाकडून देखील घेण्यात आलेली होती. कोर्टानं या सगळ्याबाबत सुमोटो याचिका दाखल करून घेतली आणि संध्याकाळी सहा वाजेपर्यंत हे मोर्चाचं स्थळ रिकामं करा असे आदेश नागपूर खंडपीठानं दिलेले आहेत. तर सरकारनं देखील या सगळ्याची दखल घेतलेली होती. सरकारकडून आता आपले दोन राज्यमंत्री हे चर्चेसाठी नागपूरला पाठवण्यात आलेले आहेत. खरं तर Bachchu Kadu यांनी मुंबईला येऊन चर्चा करावी यासाठी एक उच्चस्तरीय बैठक मुख्यमंत्र्यांनी देखील आयोजित केलेली होती. मात्र या बैठकीसाठी मी येऊ शकत नाही, आंदोलन सोडून येऊ शकत नाही असं Bachchu Kadu यांनी म्हटलेलं होतं आणि